पाकिस्तानमध्ये निघणाऱ्या या विजयी रॅल्या, पाकिस्तानी प्रधानमंत्र्यांची मुजोरी आणि ट्रम्प यांचा थेट हस्तक्षेप यामुळे अनेक प्रश्न उपस्थित झालेत. भारत पाकिस्तान युद्ध कोण जिंकलं? युद्धात भारताची पिछेहाट झाली का? पाकिस्तानला धडा शिकवण्याची चांगली संधी असतानाही भारताने माघार का घेतली? भारत अमेरिकेच्या दबावाला बळी पडला का? भारताने सीजफायर मान्य केल्यानंतर अशा सर्व चर्चांना उधाण आलंय. पण या चर्चांना कारण काय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय Samvad Setu. एखाद्या गल्लीतला छिछोर, कट्ट्यावर बसून हुल्लडबाजी करणारा, जिंदगीला उबगलेला रोडछाप बेरोजगार तरुण आणि पाकिस्तान यांच्यात मला काहीच फरक वाटत नाही. हाताशी काहीच नसताना बड्या बड्या बाता मारून तो रोडछाप लोकांना भंपक धमक्या देतो, घाबरवतो, दिशाभूल करतो. अगदी तसंच पाकिस्तान हा देश सुद्धा तथ्य नसताना, दिवाळखोरीत डुबलेला असतानाही युद्ध जिंकल्याच्या खोट्या वल्गना करतोय. भारताने सीजफायर मान्य केल्यानंतर पाकिस्तान युद्ध जिंकल्याचा दावा करतोय. पाकिस्तानात विजयी रॅल्या निघतायत. पाकिस्तानचा माजी क्रिकेटर शाहिद आफ्रिदीने सुद्धा विजयी रॅली काढत जल्लोष केला. याआधी पण पाकिस्तानने असंच केलंय. 1965 असो किंवा 1999, त्या युद्धांमध्येही पाकिस्तानने विजयाचे खोटे दावे केले आहेतच. पण पाकिस्तानने यावेळी केलेल्या दाव्यात कितपत सत्यता आहे हे तपासून बघितलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला संपूर्ण घटनाक्रम समजून घ्यावा लागेल. तर मित्रांनो, 22 एप्रिलला पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. 26 निष्पाप पर्यटकांना धर्म विचारून मारलं गेलं. देश हळहळला. दहशतवाद्यांना धडा शिकवण्याची मागणी होऊ लागली. भारत या हल्ल्याचा बदला घेईल याची चुणूक सर्वांनाच लागली होती. खुद्द डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील ते बोलून दाखवलं. अपेक्षेप्रमाणे भारताने 7 मेच्या मध्यरात्री पाकिस्तानच्या बहावलपूर आणि POK मधील 9 दहशतवादी तळांवर एअर स्ट्राईक केला. या स्ट्राईकमध्ये जवळपास 90 दहशतवादी ठार झाले. 26/11चा मास्टरमाइंड असलेला मसूद अझहर याच्या कुटुंबातील 14 सदस्यांचा जीव गेला. त्यानंतर दोन्ही देशांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. दोन्ही बाजूंनी शाब्दिक हल्ले सुरू झाले. भारताने परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन नागरिकांसाठी मॉक ड्रिल राबवण्याचा निर्णय घेतला. दोन्ही देशांनी आपापल्या सीमांवर कडेकोट बंदोबस्त लावला. युद्धाचं सावट पसरलं आणि बघता बघता युद्धाला सुरुवात झाली. पाकिस्तानकडून बॉर्डरवर गोळीबार सुरू झाला. भारतावर ड्रोन आणि मिसाईल हल्ले करण्यात आले. या हल्ल्यांमध्ये उरी, पुंछ, बारामुला या भागातील जवळपास 15 लोकांना आपला जीव गमवावा लागला. पाकिस्तान एकीकडे हल्ले करत होता, तर भारताने प्रत्येक हल्ल्याला प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली. भारताने केवळ पाकिस्तानचे मिसाईल हल्ले हाणून पाडले नाही, तर पाकिस्तानचं एअरबेस उडवून त्याला त्याची लायकी सुद्धा दाखवून दिली. या कारवाईत पाकिस्तानच्या अनेक अधिकाऱ्यांचा मृत्यू झाला.
या सर्व घडामोडीत पाकिस्तानच्या बाजूने चीन, तुर्की यासारखे देश पाकिस्तानच्या मदतीला धावून आले, पण भारताच्या बाजूने मात्र कुणीही थेट मदतीला आलं नाही. इतकंच नाही तर अमेरिकेने सुद्धा त्यावेळी यातून काढता पाय घेतला. जगात कुठेही युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यावर मध्यस्थी करणाऱ्या अमेरिकेने या बाबतीत का माघार घेतली हा प्रश्न प्रत्येकाला पडला होता. अमेरिकेला भारत पाकिस्तान युद्ध घडवून आणायचं होतं का? आणि असं असेल तर यात अमेरिकेचा नेमका काय फायदा आहे हे पुढे जाणून घेऊच. युद्ध काळात पाकिस्तानला मोठं आर्थिक नुकसान सोसावं लागलं. आधीच आर्थिक संकटात असलेला पाकिस्तान युद्धाच्या तिसऱ्याच दिवशी तोंडघशी पडला. युद्ध सुरू होऊन 3 दिवसही पूर्ण झाले नव्हते तेवढ्यात पाकिस्तानने IMF कडे कर्जाची भीक मागितली. भारताविरुद्ध लढण्यासाठी IMF कडून कर्ज मागणं ही पाकिस्तानची दुर्दशा दर्शवत होतं. या दरम्यान तणाव प्रचंड वाढत चालला होता. भारत पाकिस्तान युद्ध महायुद्धात रूपांतर होईल का अशा चर्चा सुरू झाल्या आणि याच क्षणी एंट्री झाली अमेरिकेची. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी दोन्ही देशांच्या प्रमुखांशी चर्चा केली. त्यानंतर पाकिस्तानच्या DGMO यांनी भारताच्या DGMO यांना फोन करून युद्धविरामाची विनंती केली. भारताने ती मोठ्या मनाने मान्य केली आणि युद्धविराम जाहीर झाला. पण जी अमेरिका याआधी स्वतःला या प्रकरणापासून दूर ठेवत होती तीच अमेरिका आता थेट मध्यस्थीच्या भूमिकेत होती. आता अमेरिका का मध्यस्थी करत होतं? या हस्तक्षेपात अमेरिकेचा काय फायदा होता, काय स्वार्थ होता? तर सध्या अमेरिका आणि चीन यांच्यात वर्चस्वाची लढाई सुरू आहे आणि चीन पाकिस्तानच्या बाजूने खंबीरपणे उभा होता. युद्ध दीर्घकाळ चाललं तर परिस्थिती हाताबाहेर जाईल आणि जगासमोर अमेरिका चीनच्या तुलनेत कमजोर पडेल. याच भीतीने अमेरिकेने या युद्धात मध्यस्थी केली असावी असं देखील अनेक जाणकार म्हणतायत. आता यातही भारताने हा युद्धविराम इतका सहज का मान्य केला असा प्रश्न विचारला जाऊ लागला. पण युद्धविराम मान्य करणं गरजेचं होतं, कारण छिछोर चाळे सोडेल तो पाकिस्तान कुठला. युद्धविरामाच्या फक्त 3 तासातच पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. सीमेवर पुन्हा गोळीबार सुरू झाला, मिसाईल हल्लेही सुरू झाले. पाकिस्तानचा खोटारडेपणा जगासमोर उघड झाला आणि भारताने हे पुन्हा सिद्ध करून दिलं की पाकिस्तान हा देश खोड्या करण्यात तरबेज आहे. पण पाकिस्तानच्या प्रत्येक हल्ल्याला भारतानेही तितकंच जोरदार प्रत्युत्तर दिलं. दोस्तांनो, हा सर्व घटनाक्रम बघितला तर स्पष्ट होतं की पाकिस्तान हा युद्धात पूर्णपणे तोंडघशी पडला. तिसऱ्या दिवशीच IMF कडे मदतीची भीक मागणं ही पाकिस्तानची मोठी हार होती. पण यातही अमेरिकेचा फायदा होता, कारण IMF वर अमेरिकेचा होल्ड आहे आणि पाकिस्तानला कर्ज देत अमेरिकेने पाकिस्तानवर दबाव तंत्र वापरून चीनला शह देण्याचा प्रयत्न केला होता. इतकं सगळं होऊनही पाकिस्तानचे प्रधानमंत्री युद्धात जिंकल्याच्या वल्गना का करतायत यासाठी आपल्याला पाकिस्तानचं राजकारण समजून घ्यावं लागेल. पाकिस्तानात निवडून आलेल्या सरकारपेक्षा जास्त अधिकार तिथल्या सैन्याच्या हातात असतात. जनतेमध्ये जर का सरकारविरोधात नाराजी वाढली तर पाकिस्तानी लष्कर थेट तख्तापलट करून टाकतं आणि देशाचे सूत्र स्वतःच्या हातात घेतं. म्हणूनच पाकिस्तानचे प्रधानमंत्री स्वतःचं सरकार वाचवण्यासाठी युद्ध जिंकल्याचा खोटा दावा करतायत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पण हिंदीची एक म्हण आहे, सत्य परेशान हो सकता है, पराजित नाही.
भारताच्या लष्कराने पत्रकार परिषद घेऊन पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर आणला. भारताचे प्रधानमंत्री स्वतः जनतेशी संवाद साधतात आणि पाकिस्तानला थेट इशारा देतात की पाकिस्तानच्या प्रत्येक कुरघोडीला आता जशास तसं उत्तर दिलं जाईल. मित्रांनो, काश्मीरमध्ये हल्ला झाला, भारताने प्रत्युत्तर दिलं, युद्ध सुरू झालं. भारताने पाकिस्तानला तोंडघशी पाडलं, अमेरिकेने मध्यस्थी केली, डोनाल्ड ट्रम्प यांनी युद्धविरामाची घोषणा केली. पण तरीही भारत सरकारवर टीका केली गेली की पाकिस्तानला धडा शिकवण्याची हीच संधी होती, मग भारताने माघार का घेतली? भारताने तिसऱ्या देशाचा हस्तक्षेप का मान्य केला? पण एक गोष्ट लक्षात घ्या, युद्ध ही केवळ दोन देशांमधील लढाई नसते, तर ही एक जागतिक समस्या असते. त्यावेळी जर का जगातील सर्वात ताकदवान देश शांतता प्रस्थापित करण्यासाठी पुढे येत असेल तर त्यात गैर काहीच नाही. काश्मीर प्रश्न हा भारताचा अंतर्गत मुद्दा आहे आणि त्यात कुठल्याही तिसऱ्या देशाचा हस्तक्षेप भारताला मान्य नाही. यावेळी अमेरिकेने काश्मीर नव्हे तर युद्धातील तणावावर मध्यस्थी केली आहे. म्हणून अशा वेळी भारत सरकारवर टीका करणं योग्य ठरत नाही.
ये युग युद्ध का नहीं है, लेकिन ये युग आतंकवाद का भी नहीं है. टेररिज्म के खिलाफ जीरो टॉलरेंस, ये एक बेहतर दुनिया की गारंटी है. भारत का मत एकदम स्पष्ट है, टेरर और टॉक एक साथ नहीं हो सकते. टेरर और ट्रेड एक साथ नहीं चल सकते और पानी और खून भी एक साथ नहीं बह सकता.
भारत सज्ज आहे. शस्त्रसंधी मान्य करणं ही माघार नाही तर संयमाचं प्रदर्शन आहे. पण शत्रूने जर का मर्यादा ओलांडली तर उत्तर जशास तसं दिलं जाईल, हे मात्र निश्चित.